पांढरकवडा येथे मटका जुगार व्यवसाय करणाऱ्यांची दादागिरी, प्रशासनानही आमचे काही करणार नाही. पांढरकवडा शहरात व परिसरातील अनेक ठिकाणी अवैध धंदे सुरू असताना पोलीस प्रशासन दुर्लक्ष करीत असल्याचे नागरिकात बोलल्या जात आहे. पांढरकवडा शहरात शिबला पॉइंट येथील एका चहा दुकान समोर खुले आम मटका पट्टी भरणं सुरू आहे. तसेच जुन्या पशु वैद्यकीय दवाखाना येथे खुलेपणे मटका व चेंगड सुरू आहे. त्यानंतर चोर मंडी बाजार परिसरात टीनाचा शेड टाकून खुलेआम मटका काउंटर सुरू असल्याचे चित्र शहरात पाहावयास मिळत आहे. या व्यवसायाच्या माध्यमातून दररोज लाखोंची उलाढाल होत आहे. कापूस व तूर, सोयाबीन असा हंगामात अनेक शेतकरी आपला माल विक्री करण्यासाठी पांढरकवडा येथे आणतात, परंतु मटक्याच्या लोभामुळे विक्रीतून मिळालेला पैसा मटक्याच्या आहारी जाऊन गमावून बसतात. यामुळे सावकाराचे व बँकचे पैसा थकीत राहत. त्यांच्यामुळे कर्जबाजारीपणात वाढ होईल हे नाकारता येत नाही. पैसा हातातून गेल्यावर घरात वादावाद होतात, परिणामी शेतकरी आत्महत्याचे वाढण्याची शक्यता आहे. अशा मटका व्यावसायिकांवर कुणाचा आशीर्वाद आहे? मटका काउंटर मागील अनेक वर्षांपासून खुलेआम सुरू असून पोलीस प्रशासनालाही जुमानता सुरू ठेवतात. या व्यावसायिकांना विचारणा केली असता आमचा मटका कुणीही बंद करू शकत नाही, कारण आम्ही अधिकाऱ्यांना देवाणघेवाण करीत असतो आणि मटक्याचे काउंटर खुलेआम सुरू ठेवत असतो असे सांगितले. या अवैध धंद्यामुळे शहरात छोटी मोठी अल्पवयीन मुलांच्या भाईगिरीमध्ये प्रमाणात वाढ झालेली दिसून येत आहे. गावातील अवैध धंदे सुरू असताना मात्र संबंधित अधिकारी दुर्लक्ष करीत असल्याचे नागरिकात चर्चा सुरू आहे. शहर प्रतिनिधी, News 24 aapki awaz.